ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे पंच्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचा भाग आठवा. सुषमाताई म्हणतात, दररोज साधना करून देखील मनाला अजून समाधान नाही. स्वामीजी त्यावर म्हणतात, आणखी साधना वाढवायची, मन सारखं व्याप करतं म्हणून समाधान नाही. दररोज आपण साधना करतो म्हणजे परमेश्वरावर उपकार करतो का? आपण काय गोरक्षनाथांसारखं हिमालयावर जाऊन एक अंगुष्ठा तप केलं? काही नाही. आपण आरामात गादीवर बसून थोडा वेळ ध्यान करतो. साधना देखील वीस तीस वर्ष करायला पाहिजे. दीर्घकाळ निरंतर म्हटलंय म्हणजे दररोज अष्टौप्रहर तोच ध्यास पाहिजे. जे करशील खाशील ते भगवंताला अर्पण करण्याची बुद्धी पाहिजे. असं केलं तर मनाचे व्याप हळूहळू कमी होतात, मन शांत होतं. मन जितकं संतप्त उद्विग्न असेल तितका अधिक वेळ लागतो. गुरुपदिष्ट साधना जर कोणी नित्यनेमानं मनापासून करत असेल तर अवघड नाही. वेळ कमी जास्त लागेल, पण एखाद्याला कमी वेळ आणि मला जास्त का लागतो असं म्हणणं हे अज्ञानाचं लक्षण आहे. आपण जन्मजन्म काय केलं, आपल्या आई वडिलांनी काय केलं, ते आपल्यापर्यंत येत असतं. ते सर्व संस्कार ज्या क्षणी मोकळे होतात त्या क्षणी आनंद आतून उचंबळत राहतो. तिकडून परमेश्वराकडून खोटी नाही, आपल्याकडून खोटी आहे. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले असं म्हटलं तरी काही ना काही राहतच, आणि थोडंसं जरी राहिलं तरी भगवत दर्शन नाही. सुईच्या नेढ्यात दोरा ओवताना सगळे तंतू पिळून घेतल्याखेरीज दोरा सुईत जाणार नाही. तशी अग्रबुद्धी व्हायला बराच काळ साधना करायला पाहिजे. ग्रंथ वाचून बुद्धी अग्र होत नाही, साधनेनं बुद्धी अग्र होते. दृश्यते तू अग्रया बुद्ध्या. अग्र म्हणजे सूक्ष्म. आपली बुद्धी स्थूल आहे. स्थूल गोष्टींचा ती सतत विचार करते, आत्म्याचा विचार करत नाही. आत्मा सच्चिदानंद आनंदरूप आहे. मी जर तोच आहे तर मला आनंद का नाही याचा विचार करत नाही. मनाच्या सर्व गोष्टी स्वच्छ व्हायला वेळ लागतो. जसा कपडा धुतला सुकला तरी सुरकुती जायला वेळ लागतो, तसं मनाच्या शुद्धीसाठी साधनाच केली पाहिजे.
साधनेचा कंटाळा, आळस उपयोगी नाही. ठराविक गोष्टी ठराविक वेळी व्हायला पाहिजेत. जेवणाचा कुठे आळस येतो? जेवताना कधी जांभई येते? आनंदानं जेवतो. तशी साधना आनंदानं, जिद्दीनं करावी. कोणी एखादा परमार्थ मार्गावर पंचवीस तीस वर्ष चालायला लागला आणि त्याला पश्चात्ताप झाला असं कदापिही होत नाही. साधकांना नाही, संतांना तर नाहीच. तुकोबांनी कधी म्हटलं नाही की एवढी वर्षांची साधना फुकट गेली. सर्वांना आनंदच झाला. ते प्रगती करत गेले, थोर संत झाले. सामान्यतः आपल्याला विषयांचं आकर्षण असतं. परमार्थ सहज झाला तर ठीक असतं. हे चांगलं आहे हे सद्गुरु कृपेनं कळतं, परंतु हेच केलं पाहिजे असं जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत आत्मदर्शनाचं ध्येय गाठता येत नाही. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.